नमस्कार मित्रांनो, आज मी एक अशी कथा घेऊन आली आहे जी तुम्हाला भय आणि रहस्याच्या एका वेगळ्या प्रवासावर घेऊन जाईल. पिशाच्चाचा प्रत्यक्ष अनुभव. ही कथा आहे पुण्याजवळच्या एका लहानशा गावात राहणाऱ्या दाभाडे कुटुंबाची. त्यांच्या पाळीव कुत्र्याच्या विचित्र वागणुकीमुळे उलगडलेलं एक रहस्य, जे तुम्हाला शेवटपर्यंत खिळवून ठेवेल. स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या चॅनलवर मराठी भयकथा. आधी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानते, कारण तुमच्या सहकार्यामुळे आणि पाठिंब्यामुळे आपल्या मागच्या व्हिडिओनी जबरदस्त लोकप्रियता मिळवली. तुमच्या प्रतिसादामुळेच आम्हाला नवनवीन कथा घेऊन येण्याची प्रेरणा मिळते. तर चला सुरुवात करूया आजच्या कथेला. कथा सुरू होते पुण्याजवळील शिरसगाव या शांत आणि निसर्गरम्य गावात. गोपाळ दाभाडे, त्यांची पत्नी मीरा आणि दहा वर्षाचा मुलगा रोहन नुकतेच पुण्यातून गावात शिफ्ट झाले. त्यांच्यासोबत त्यांचा पाळीव कुत्रा ब्रुनो हा देखील होता. दाभाडे कुटुंबाने गावात एक जुना वाडा विकत घेतला. मोठा, प्राचीन आणि इतिहासाने भरलेला. गोपाळ यांना असं वाटायचं की पुण्याच्या गोंगाटापासून दूर असलेल्या या वाड्यात त्यांच्या कुटुंबाला एक निवांत आणि सुरक्षित आयुष्य मिळेल. पण वाड्यात प्रवेश करताच त्यांना काहीतरी वेगळं जाणवलं. वाडा भव्य असूनही त्यात एक विचित्र वातावरण होतं. काळपट रंगाचे जुनाट दरवाजे, कोपऱ्यात कोळ्यांचे जाळे आणि शांततेमध्येही एक प्रकारची भेसूर जाणीव. मीराला ही जागा थोडी अस्वस्थ करणारी वाटली, पण गोपाळने तिच्या शंका हसून उडवून लावले. ब्रुनो मात्र वाड्यात पाऊल टाकताच थोडासा बेचैन होतो. त्याचा पाय वाड्याच्या मुख्य दरवाजावर ठेवतानाच तो थोडा गुरगुरतो. गोपाळ आणि मीरा हे सहजतेने घेतात, पण ब्रुनोचं असं वागणं रोहनच्या लक्षात येतं. संध्याकाळ होताच कुटुंब वाड्याची सफर करू लागतं. वाड्यात अनेक बंद खोल्या होत्या. त्यातील एक खोली गोपाळच्या विशेष लक्ष वेधून घेतली. ती खोली बाहेरून घट्ट बंद होती. जणू काही ती अनेक वर्षापासून उघडलीच गेली नाही. आपल्यालाच ती खोली उघडावी लागेल, गोपाळने मनाशी ठरवले. तितक्यात ब्रुनो अचानक त्या बंद खोलीच्या दिशेने भुंकायला लागला. तो सतत दरवाजाकडे बघत होता, जणू काही काहीतरी अज्ञात गोष्ट त्याला दिसत होती. गोपाळ आणि मीरा त्याला शांत करण्याचा प्रयत्न करतात, पण ब्रुनोचं गुरगुरणं थांबले नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी गावातील काही रहिवासी त्याला भेटायला येतात. त्यातले एक ज्येष्ठ गावकरी नानासाहेब देशमुख. ते म्हणतात, हा वाडा फार जुना आहे. या वाड्याची आधीच्या मालकांशी काही रहस्यमय कहाणी जोडलेली आहे. इथल्या काही गोष्टींना कोणी आजवर नीट समजून घेतलं नाही. दाभाडे कुटुंबियांना अजूनही त्यांच्यावर ओढवलेल्या संकटाचे गांभीर्य त्यांच्या लक्षात आले नाही. पण ब्रुनोची अवस्था मात्र काहीतरी मोठं सांगत होती. दाभाडे कुटुंबांसाठी वाड्यातील सुरुवातीचे काही दिवस फारसे विशेष नव्हते. त्यांचा दैनंदिन दिनक्रम सुरळीत सुरू झाला होता. पण ब्रुनोची वागणूक मात्र हळूहळू अधिकच विचित्र होत चालली होती. तो काही ठराविक ठिकाणी जाऊच इच्छित नव्हता, विशेषतः त्या बंद खोलीजवळ. त्या खोलीच्या दरवाजाजवळ जाताच त्याचा आवाज गुरगुरण्यापासून तीव्र भुंकण्याकडे वळत असे. एका शांत संध्याकाळी गोपाळ वाड्याच्या अंगणात वर्तमानपत्र वाचत बसला होता, तर मीरा आणि रोहन स्वयंपाकघरात काहीतरी गप्पा मारत होते. ब्रुनो मात्र पुन्हा त्या बंद खोलीकडे बघून बघून गुरगुरत होता. थोड्या वेळाने त्याने जोरजोरात भुंकायला सुरुवात केली. त्याचं भुंकणं ऐकून गोपाळ उठला आणि त्या खोलीजवळ जाऊन पाहिलं, काहीच नव्हतं. खोलीच्या दरवाजावरचा जाडजूड कुलूप अजूनही तसेच होतं. गोपाळने ब्रुनोला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण कुत्रा तिथून हलायला तयारच नव्हता. शेवटी गोपाळने त्याला उचलून बाहेर नेले. त्या रात्री वातावरण नेहमीपेक्षा थोडं भेसूर वाटत होतं. वाड्यातील सन्नाटा जड आणि अस्वस्थ करणारा होता. मध्यरात्रीच्या सुमारास रोहनला अचानक जाग आली. त्याने ऐकलं की बंद खोलीच्या दरवाजाजवळ कुठेतरी कुत्र्यांच्या पंजाचे आवाज येत होते. जणू ब्रुनो दरवाजाच्या आसपास धावत होता. रोहनने खिडकीतून बाहेर बघितलं, पण ब्रुनो अंगणात झोपलेला होता. हे पाहून त्याला आश्चर्य वाटलं, पण तो पुन्हा झोपला. सकाळी उठल्यावर मीराला स्वयंपाकघरात एक विचित्र गोष्ट दिसली. बंद खोलीजवळच्या फरशीवर मळकट पायांचे ठसे दिसत होते. त्या ठशांचे आकार कुत्र्यांच्या पंजासारखे होते, पण ते खूपच मोठे आणि अनियमित होते. मीराने गोपाळला हे दाखवलं. गोपाळने विचार केला की ब्रुनोच असेल आणि तो त्यावर फारसं लक्ष देऊ इच्छित नव्हता. पण मीराला काहीतरी वेगळं जाणवलं. ती सगळ्या ठशांकडे एकटक बघत राहिली. त्या दिवशी ब्रुनोची बेचैनी अजून वाढली होती. तो सतत वाड्याच्या वेगवेगळ्या कोपऱ्यांना गंध घेत फिरत होता. संध्याकाळी मात्र एक विचित्र घटना घडली. ब्रुनो अचानक पळत बंद खोलीच्या दिशेने गेला आणि दरवाजावर जोरजोरात पंजे आपटायला लागला. गोपाळ तिथे पोचला. त्याने ब्रुनोला मागे खेचण्याचा प्रयत्न केला, पण त्याच वेळी एका विचित्र थंड वाऱ्याची झुळूक त्या दोघांनाही जाणवली. त्या रात्री गोपाळ आणि मीरा बराच वेळ जागे होते. त्या खोलीचं कुलूप उघडायचं की नाही यावर त्यांच्यात वाद झाला. गोपाळ अजूनही शांत होता, पण मीराला वाटत होतं की त्या खोलीत काहीतरी गूढ आहे. ब्रुनो मात्र सतत त्या खोलीकडे पाहून गुरगुरत राहिला. त्या रात्री घडलेली ही घटना त्यांच्या जीवनात एक नवा प्रश्न निर्माण करून गेली. या घटनेमुळे वाड्याचा इतिहास आणि त्यातील रहस्य उलगडण्याची प्रक्रिया सुरू झाली. ब्रुनोच्या वागण्यात दडलेली चेतावणी काय होती हे शोधण्याचा निर्णय गोपाळने घेतला. मात्र या निर्णयामुळे त्याच्या आयुष्यातील गूढ प्रवासाला फक्त सुरुवात होती. दाभाडे कुटुंबाला वाड्यात घडणाऱ्या विचित्र घटनांचा उलगडा करण्यासाठी काहीतरी ठोस करायचं होतं. मीराला खात्री होती की या वाड्याच्या भूतकाळाशी संबंधित काही गूढ गोष्टी असतील, ज्या त्यांच्यासमोर येत नव्हत्या.
ब्रुनोचं वागणं आणि त्या बंद खोलीच्या आसपासचं विचित्र वातावरण यामुळे तिचं मन सतत अस्वस्थ होतं. गोपाळने गावकऱ्यांशी बोलून या वाड्याचा काही इतिहास शोधून काढायचं ठरवलं. सकाळीच तो मीराला आणि रोहनला सोबत घेऊन गावात निघाला. गावातील लोक अजूनही पारंपरिक जीवनशैली जगत होते, पण त्यांच्या बोलण्यात एक प्रकारचा सावधानपणा होता. गोपाळने पहिल्यांदा गावाच्या मधोमध असलेल्या चहाच्या टपरीवर जाऊन काही चौकशी केली. तिथे बसलेल्या काही वयोवृद्ध गावकऱ्यांनी वाड्याचा उल्लेख होताच नजर चुकवली. त्याची आतुरता पाहून गोपाळने अधिक चौकशी केली. शेवटी पाटील आजोबा, गावातले एक ज्येष्ठ व्यक्ती, त्यांनी त्यांच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं मान्य केलं. पाटील आजोबा म्हणाले, तुम्ही त्या वाड्यात राहता? अहो, तो वाडा खूप जुना आहे. आमच्या आजी आजोबांच्या काळात तो सावंतवाडा म्हणून ओळखला जायचा. पण त्यावर काळाची छाया आली आणि त्या वाड्याचा इतिहास हरवला. तिथं राहणाऱ्या सावंत कुटुंबावर एक शाप आहे असं लोक सांगतात. मीरा त्यांचं बोलणं ऐकत होती, पण गोपाळला त्यांच्या गोष्टीवर फारसा विश्वास नव्हता. तरीही त्याने आजोबांना विचारलं, शाप? कुठला शाप? आणि सावंत कुटुंबाला नेमकं काय झालं? आजोबांनी थोडं थांबून सांगितलं, सावंत कुटुंब खूप श्रीमंत होतं, पण त्यांचं आयुष्य एका दुर्घटनेने उद्ध्वस्त झालं. त्या वाड्यात पुन्हा एका परदेशी माणसाने आश्रय घेतला होता. म्हणतात की त्याच्यामुळेच वाड्यावर एक पिशाच्याचं सावट आलं. त्या माणसाचा मृत्यू कसा झाला हे मात्र कोणीच सांगू शकत नाही. त्यांच्या या गोष्टींनी मीराच्या मनात प्रश्नांचा भडका उडाला. पाटील आजोबांनी अजून सांगितलं की गावातल्या जुन्या मंदिराजवळ एक वृद्ध व्यक्ती राहते. त्याला या वाड्याबद्दल खूप काही माहिती आहे. त्यांचं नाव होतं हरिराम शास्त्री. गोपाळने ठरवलं की पुढच्या दिवशी हरिराम शास्त्रींची भेट घ्यायची. तोपर्यंत त्यांनी गावात थोडा फेरफटका मारला. गावात इतर काही लोकांनी त्यांना सांगितलं की सावंतवाडा टाळण्याचं कारण म्हणजे तिथे घडणाऱ्या विचित्र घटनांचा अनुभव काही लोकांनी घेतला होता. मीराच्या मनात आता वाड्याचा इतिहास समजून घेण्याची उत्कंठा अधिकच वाढली होती. ब्रुनोच्या वागण्याचं उत्तर त्या इतिहासातच दडलं होतं हे तिला जाणवलं. त्या दिवशी संध्याकाळी ते तिघं वाड्यात परत आले, पण त्यांच्या डोक्यात एकच प्रश्न होता, त्या बंद खोलीचं रहस्य आणि सावंत कुटुंबाचा अंधकारमय इतिहास. मित्रांनो, हा होता या कथेचा पहिला भाग. आता कथेचा पुढचा भाग अधिक रहस्यमय होणार आहे. वाड्यात काय लपलं आहे? दाभाडे कुटुंबांच्या आयुष्यात पुढे काय घडणार? गावातल्या या जुन्या गोष्टींनी वाड्याचं गूढ अधिकच वाढवलं आहे. हरिराम शास्त्रींकडून काय कळणार आहे? आता गोपाळ आणि त्यांच्या कुटुंबांचा प्रवास अधिक रहस्यमय वळणावर येणार आहे. याचा उलगडा पुढच्या भागात होईल. पुढचा भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आम्हाला कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला या कथेचा पहिला भाग कसा वाटला. पुन्हा भेटू या कथेच्या दुसऱ्या भागात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.